सभागृहातला पहिला दिवस होता आणि तिला शपथ घेण्याकरता ती आली होती आणि म्हणून तिचा ती मला म्हणाली की माझी पहिली शपथ आयुष्यातली आहे मी आलं पाहिजे आणि म्हणून मी तिचा खास आग्रह असतो आणि आमची इच्छा होती तिला शपथ घेताना पाहावं म्हणून पण मी आलो होतो मला आनंद आहे ज्या विधानसभेच्या जागेवर मी सातत्याने माझे वडील निवडून घेत होते त्याच जागेवर जी आज निवडून आलेली आहे पन्नास हजारपेक्षा जास्त मत्या निवडून आलेली आहे निश्चित मला आनंद आहे चव्हाण साहेब आज सभागृहात वेगळा पाहायला मिळाला विरोधकांनी शपथ घेतलेल्या बहिष्कार स्वतःच्या शपथविधीवर स्वतःचाच बहिष्कार हे अजब गोष्ट आहे म्हणजे हा ही काही हा सभागृहाचं कुठलंही कामदाज नव्हतं जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांना स्वतःच्या जागेवर आसनवर पदग्रहण करण्याच्या अगोदर त्यांना शपथ घ्यावी लागते विधानसभेची ज्या जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे त्यांचा गुण अपमान आहे हा म्हणजे हा काही कामकाजाचा भाग नव्हता स्वतःची शपथ त्यांना घ्यायची होती आणि स्वतःच्या शपथविधी स्वतःचा बहिष्कार हे अजब आहे त्यांचं ईव्हीएम मशीन आणि मर्क ठीक आहे ते होईल ना सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिल्यानंतर त्या विषय राहिलंय काय मुद्दा एवढाच आहे की आज कुठला तरी विषय त्यांना घ्यायचा होता विधानसभेच्या अध्यक्षाची निवड परवा आहे आणि त्या अध्यक्ष निवड माहिती काय निवड कोणी येऊ शकत नाही बहुमत आमच्याकडे आहे आणि त्यामुळे मग काहीतरी निमित्त पाहिजे होते म्हणून आज हा सगळा उपद्राप केलेला आहे त्यांनी ठीक आहे तो कायदेशीर मुद्द्याचा भाग आहे तो बोलण्यात स्वारस नाही मला त्याच्याशी काही माझं मत व्यक्त करायचं नाही आहे परंतु जे वास्तव आहे ते आहे हो मी आज नवनिर्वाचित मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि त्यांना माझं पहिलंच पत्र खासदार या नात्याने मतदारसंघातल्या श्रीजयाच्या मतदारसंघातले जी काही पुरवठा संदर्भातली जी कामं आहेत जी महत्त्वाची आहेत ते पत्र मी त्यांना आज सुपूर्द केलं मतदारसंघातल्या कामाविषयी त्यांना शुभेच्छाही दिल्या नंतर विधानसभेचे माजी अध्यक्ष नार्वेकर यांना सुद्धा पुढील कामकाजा करतात त्यांना पुन्हा अध्यक्ष होण्याकरता शुभेच्छा दिलेल्या पण आमदार दिले का मात्र काँग्रेस किती जिंकली बाराशे मताने जिंकणं हे काय जिंकणं आहे का, का। म्हणजे प्रत्येक मतदार माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये एकोणचाळीस हजार मताची मताधिक्य मी दिलेलं आहे त्यामुळे उमेदवारावर अवलंबून असतं बऱ्याचशा वेळेस आणि यावेळेस भाजपच्या बाजूने एकंदरीत जनमत होतं हे नांदेडच्या लोकसभेच्या पोटने दाखवून दिलेलं आहे का मला सल्ल्याची गरज नाही चाललं बरं चाललंय त्यांचं असं चालत राहावं त्यांचं भाजपला आमदारांनी संस्कृतमध्ये शपथ घेतली काही नियोजन काही प्रत्येकाचा व्यक्तिगत चॉईस आहे हा म्हणजे शपथ कुठल्या भाषेमध्ये घ्यावी त्यामुळे काही लोकांना संस्कृत घेणं पसंत केलं नाही